नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, मनोमिलन. भाजीपाला आणला, किराणा आणला, तुझी गोळ्या औषधं आणली, दळणही आणलं. अजून काही राहिलं असेल तर आत्ताच सांग. मी उद्या गावी गेल्यावर हे कार्टं तुला काही एक आणून देणार नाही आहे. नेहमी नुसतं इकडं तिकडं हुंदडत बसतं आणि काम सांगितलं की लागलीच अभ्यासाचं नाव पुढे. 4-5 दिवस तू माझ्याशिवाय कसं निभावशील ते देवच जाणे. सदाने गावी जाण्यासाठी जय्यत तयारी करून ठेवली होती. तुम्ही काळजी नका करू, होईल ॲडजस्ट. तुम्ही जाऊन या गावी निवांत. तसंच स्वारी गावी जाणार म्हणून जाम खुश दिसते. एकदम नव्या नवरीला माहेरची ओढ असते तशी. इतक्या वर्षानंतर सदाचा तो उत्साह बघून नीता म्हणाली, मग असणारच मुळी, तब्बल 10 वर्षांनी जातोय गावी. अण्णा गेले आणि एकदाची नाळ तुटली ती कायमचीच. इतकी वर्ष दुबईत होतो म्हणून जाऊ नाही शकलो आणि मुंबईत आल्यापासून नवीन घर, याची नवीन शाळा, नवीन ऑफिस, या सगळ्या नवनव्या जुळवाजुळवीत 4-5 महिने उलटलेत, पण गावाला जाणं झालं नाही. आता कित्येक वर्षाने नशिबानं खडकेश्वरच्या पूजेचा पण मान आलाय, त्यामुळे जाना तो बनता है यार. हे बोलतेवेळी सदाच्या मनाला त्याच्या पहिल्या प्रेमाच्या आठवणीचा हलकासा स्पर्श होऊन गेला. हो, तेही खरंच. तुमच्यासोबत मलाही यायची खूप इच्छा होती हो. खूप वर्ष झालेत सुभद्रा काकींना भेटून. अथर्वची परीक्षा नसती तर मी पण आलेच असते. तुला तर सांगतोय चल सोबत. ते कार्टं काय नशीब पाजळणार ते आपल्याला माहिती आहे. सदाशिवच्या या वाक्यावर इतका वेळ पुस्तकात डोकं खुपसलेल्या अथर्वने शेवटी बापाकडे डोळे वटारून पाहिलं आणि सदाशिव म्यूट मोडवर गेला. आईने मुलासमोर केलेला बापाचा उद्धार बघून बघून थोडका का होईना पण आईचा गुण अथर्वला लागला होता. पहाटे गावाला निघायच्या हुरहुरीत रात्री दुर्लक्षित असं अर्धवट जेवण करून सदा पहाटे 4चा अलार्म लावून शांत झोपण्याचा प्रयत्न करू लागला. गावाला जायची अस्वस्थता त्याच्या झोपेचं खोबरं करून गेली. या बेचैनीने 4चा अलार्म कधी एकदाचा वाजतो म्हणून 4दा उठून घड्याळाकडे पाहिलं. 4 वाजेपर्यंतची जायची सदाशिवची लगबग पाहण्याजोगी होती आणि एकदाचा अलार्म वाजला. एरवी आवरायला तासन तास लावणारा सदा 20 मिनिटात आवरून आणि बायकोचा झोपाळू निरोप घेऊन घराबाहेरही पडला. तशी आपल्या गावाची ओढ सगळ्यांना हात उंचावून बोलावत असतेच. फक्त आपण प्रपंच आणि कामाच्या ढिगाऱ्यातून डोकं वर करून पाहायचं विसरतो.
कारमध्ये थोडी आपल्या जमान्याची गाणी लावूयात म्हणत सदू मस्तपैकी आपली आवडती गाणी कारच्या काचा उंचावून मोठमोठ्याने गुणगुणत निघाला. त्या दिवशी सदाचं मन सर्व जुन्या आठवणीत विरघळून गेलं होतं. 4 तासांचा एकटेपणा जुन्या आठवणीत कधी संपला ते कळलंच नाही. एकदाचा गावचा हिरवागार रस्ता दिसायला लागला तसं त्याचं मनही हिरवंगार झालं. सलग न थांबता 4 तासाच्या प्रवासांती सदाने एकदाचा घरासमोर येऊन हँडब्रेक उचलला. अंगणात आलेल्या कारजवळ लुडबुडणारी चिल्लर पार्टी सोडता सुभद्रा काकी, तिचा मुलगा विजय आणि सून तेही तेवढ्याच आतुरतेने सदूची वाट पाहत होते. तू तर आम्हाला विसरूनच गेला बाबा, फार मोठा झालास, असा नेहमीप्रमाणे नावडतीचा खोचक सूर न लावता काकीने त्याला आणि त्याने काकीला घट्ट मिठी मारली. 40शी उलटलेल्या सदाचा गोड पापा वयाची 70 उलटलेल्या काकीने थरथरत घेतला. कसं सुकलंया म्हवं लेकरू, म्हणत सदाच्या चेहऱ्यावरून आपले कापरे हात फिरवत स्वतःच्या डोक्यावर नेऊन मुडपली. इतक्या वर्षाने आलेल्या सदाचा त्या 4-5 दिवसात यथेच्छ पाहुणचार झाला. सदा अगदी नव्याने आपलं जुनं आयुष्य जगला. गावच्या बोचऱ्या थंडीत उबदार गोधडीत मस्त पडणं, आळसावत आरामशीर उठणं, अंगणातल्या कोवळ्या कडुनिंबाचा दातून तोंडात टाकून बंबातलं पाणी तापूस्तोवर दात घासत बसणं, विहिरीजवळच्या कठड्यावर आंघोळ आटपून काकींच्या हातचा सुंठगुळाचा कडक फक्कड चहा फुरक्या मारत पिणं, रात्रीच्या शिळ्या भाकऱ्या, तेल तिखट मीठ लोणच्यासोबत नवीन न्याहारी हादडणं, शेतात हुंदडून कुठं बोरं तोडून खा, कुठं ऊसाचा चोथा कर, कुठं ज्वारी बाजरी हुरडा भाजून खा, तर कुठं हरभऱ्याचे घाटे शेकोटीवर भाजून खा. सदाची इतकी वर्ष राहून गेलेली खादाडी खऱ्या मेव्यांवर तुटून पडली होती. दुपारच्या जेवणात काकींच्या हातची चुलीवरच्या झणझणीत रस्स्यासोबत चुरलेली भाकरी, काकीनं आपल्या परचुंडीतून चुना कात सुपारी काढून बनवलेलं नागलीचं साधं पान. त्यानंतर दुपारची झाडाखालची एक मनसोक्त झोप. काका, मामा, मावश्या, शाळा, शिक्षक, जुन्या मित्रमंडळीच्या भेटीगाठी, संध्याकाळी देवळातलं भजन कीर्तन, रात्रीच्या जेवणानंतरच्या भुताटकीच्या गप्पा मारता मारता बाजेवरची शांत झोप. त्या 4-5 दिवसात सदाने आपल्या जीवाचे लहानपणीसारखे यथेच्छ लाड पुरवले. सदा अगदी नव्याने परत लहान झाला होता. त्याला त्याच्या शहरी जीवनाचा पार विसर पडला. सदा जिथे ती दिसू शकेल त्या सर्व सार्वजनिक ठिकाणी जाऊन आला होता.
पण त्याने ना कोणा मित्राला तिच्याबद्दल सांगितले ना विचारले. नको त्या वयात नको तिची विचारपूस उगाच कशाला करायची, या लाजेखातर सदा शांत राहिला. पुढल्या 2-3 दिवसात जत्रा भरली. हलगीचा नाद घुमघुमला. मौत का कुवा, आकाश झुले, कुस्त्यांचे फड लागले. पापडी, खव्याचे पेढे, गुळाच्या रेवड्या, लाल गाठी शेव अशा गोडाधोडाच्या फुपट्यात माखलेल्या पराती भरल्या. लाकडी खेळणी, प्लॅस्टिकच्या बाहुल्यांची रंगबिरंगी ताडपत्री आच्छादलेली दुकाने सजली आणि एकदाची खडकेश्वराची महापूजा पार पडली. सदाची कावरीबावरी नजर सगळीकडे तिला शोधत होती, पण ती काय भेटली नाही. अखेर निघायचा दिवस उजाडला. सदा खडकेश्वराची निरोपाचं दर्शन घेण्यास मंदिरात पोहोचला. दर्शन झालं आणि समोर गणेश मंदिराच्या पायरीवर येऊन क्षणभर विसावला. परतीची वेळ जशी जवळ येत होती तसं अंतःकरणाला जडत्व येऊ लागलं. सदा सरलेल्या दिवसांच्या आणि जुन्या आठवणींच्या विचारात मग्न झाला. सगळे भेटले, सगळं काही मनासारखं पार पडलं, पण मनात अखेर तिच्या भेटीची रुखरुख राहिली. काहीतरी अपूर्ण, काहीतरी अर्धवट राहिल्यासारखं झालं. तेवढ्यात त्याचा मोबाईल खणखणला. नीताचा फोन आला होता. बोला बायको. किती वाजता निघताय? दुपारचं जेवण करून लागलेच. अच्छा, भेटले का सगळे? सदा खरंच सगळे भेटले का? या प्रश्नावर परत विचारात गुंगला. तेवढ्यात एक चुणचुणीत मुलगी येऊन सदाच्या बाजूला बसली. सदाने त्या मुलीला जागा करून देत हलकासा बाजूला सरकला. सदाने तिच्याकडे ओझरता कटाक्ष टाकला आणि परत आपल्या मोबाईलवर बोलायला लागला. त्या मुलीकडे टाकलेली ती ओझरती नजर त्याला काहीतरी आठवून गेली आणि त्याने तुला परत कॉल करतो म्हणत कॉल बंद केला. दोन झुपकेदार वेण्या, डोक्यावर पांढरा हेअरबेल्ट, अंगात शाळेचा लाल पांढऱ्या रंगाचा चेक्सचा फ्रॉक, तुकतुकीत कांती, रेखीव चेहरा, बाकदार नाक, सगळं काही एकदम तिच्यासारखं. हे कसं होऊ शकतं? आणि त्याला जे अपूर्ण अर्धवट राहिलं होतं त्याचं उत्तर सापडलं. सदा शाळेच्या दिवसात हरवला. माधवी, जी सदाला शाळेत असताना खूप मनापासून आवडायची, तिला बघण्यासाठी धडपडणं, तिच्या एका भेटीसाठी दिवसभर झुरणं आणि ती दिसताच फुलून जाणं, एवढीच काय ती त्याच्या प्रेमाची एक निरागस व्याख्या. माधवीलाही सदाचं आपल्या मागे झुरझुरणं माहीत होतं, पण दोघांचं त्या कोवळ्या वयातलं ते निरागस प्रेम एकमेकांसमोर अव्यक्तच राहिलं आणि सदाने पण तशी कधी हिंमतच केली नाही. ती आपल्याला नकार देईल, बोलणं बंद करेल किंवा रागावेल हा विचारच त्याच्या अल्लड मनाला कधी शिवला नाही.
मुळात या आवडण्याला आकर्षण म्हणतात की प्रेम, हेच मुळी सदाला कधी कळले नाही. लग्नानंतर सदाला जेव्हा जेव्हा आपल्या मित्रांकडून पहिलं प्रेम याचा विषय निघायचा त्यावेळेस त्याच्या डोळ्यासमोर फक्त माधवीचाच हसरा चेहरा समोर यायचा. आपल्या नकळत्या वयातल्या अल्लड प्रेमाची आठवण त्याच्या चेहऱ्यावर एक मंद स्मित देऊन जायची. त्यावेळेस प्रेम यालाच म्हणतात हे जरी उमगलं असतं तर निदान तिच्यासमोर व्यक्त झालो असतो आणि मनात आज अव्यक्तपणाचं काही शल्य राहिलं नसतं असं त्याला राहून राहून वाटे. आपल्या जवळची आणि आपल्याला नेहमी हवीहवीशी वाटणाऱ्या व्यक्तीला आपल्या प्रेमाची ग्वाही द्यायची राहून जाणे यासारखी आपल्या जीवाला लागलेली ती खंत कोणती? मंदिराची घंटा वाजली आणि सदा भानावर आला. ती मुलगी एका गुलाबसर कागदावर काहीतरी लिहित होती. त्या मुलीला तिचे नाव विचारावं म्हणून सदा धडपडू लागला. ती तिच्या लिहिण्यात गुंग होती. सदा तिच्याकडे निरखून बघू लागला. ती लिहित असलेल्या पेपरच्या खाली मोठ्या अक्षरात लव्ह you mamma लिहिलं. सदाने तेवढंच काय ते बघितलं आणि शेवटी त्याला बोलायला विषय सापडला. आईसाठी लिहिते बेटा? तिने वर पाहिलं आणि होकारार्थी मान डोलावत, हो, आज व्हॅलेंटाईन डे ना काका. अरे वा, खूप गोड रे बाळा. काय नाव तुझं? मयुरा रमेश काळे. आणि तू जिच्यासाठी पत्र लिहितेस त्या तुझ्या मम्माचं? माधवी काळे. सदाच्या डोळ्यात एकदम चमक आली. त्याने जो निष्कर्ष काढला होता तो अगदी अचूक निघाला. त्याला खूप आनंद झाला. जुन्या भावना ओथंबून आल्या. इतक्या वर्षानंतर माधवी कशी आहे, ती काय करते, आता कशी दिसत असेल, या विचारांचे त्याच्या मनात कुतूहल निर्माण झालं आणि त्याला माधवीला भेटायची तीव्र ओढ लागली. अरे, तू माधवीची मुलगी? अरे वा, वाटलंच मला. तुला सांगतो, तुझी मम्मा आणि मी वर्गमित्र. तुमच्या भाषेत काय म्हणतात ते, हां, क्लासमेट. अगदी तुझ्यासारखीच दिसायची तुझी मम्मा. आम्ही सगळे खूप मजा करायचो. त्यात तुझी मम्मा म्हणजे एकदम खोडकर, खूप खोड्या काढायची. सदा माधवीबद्दल अखंड बडबडत होता आणि मयुरा सदाच्या गप्पा मन लावून ऐकत होती. पण स्वभावाने फार गोड मुलगी, मला खूप आवडायची. आठवणींच्या एका टप्प्यावर सदाच्या तोंडून अचानक मनातल्या भावना आपसूक बोलत्या झाल्या. मला म्हणजे सर्वांनाच आवडायची. सगळ्यांना आपलंसं करून टाकलं होतं तिने. पण सदाने लगेच आपल्या मनाला आवर घातली आणि वाक्याला सावरलं. सदाचे डोळे जरासे पाणावले आणि आईच्या आठवणीत तल्लीन झालेल्या मयुराचाही एकाएकी भावनांचा बांध फुटला.
आणि तिला एकाएकी हमसून हमसून रडायला आलं. ए बाळा, बघ तू पण रडलीस ना? आमच्या आठवणी आहेतच गोड. तुला सांगतो, मी पण या आठवणीत गुंततो. त्यावेळेस हळूच एकटा गच्चीवर जातो आणि खूप रडून घेतो. छान वाटतं मोकळं होऊन. तूही माधवीसारखीच हळवी बघ. असो, चल आता शांत हो आणि मला तुझ्या मम्माकडे घेऊन चल. मला खूप आनंद होईल तिला बघून. सदाचे ते बोल ऐकून मयुरा अजूनच हुंदके देऊन मोठमोठ्याने रडू लागली. सदाला आता कळेना की नेमकं काय झालंय. तो मयुराला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. हे घ्या काका. मयुराने डोळे पुसत आपल्या आईसाठी लिहिलेली चिठ्ठी सदाच्या हातात दिली. अगं हे काय करतेस बेटा? ही चिठ्ठी तू तुझ्या मम्मासाठी लिहिलीस ना, मग मला का देतेस? सदा अवाक होऊन मयुराकडे बघत राहिला. काका, हा बाप्पा गोड माणसांना इतक्या लवकर आपल्याकडे का बोलावून घेतो? ती 5 वर्षांपूर्वीच एका जीवघेण्या आजारामुळे आम्हा सर्वांना सोडून बापाच्या घरी गेली. जर मम्मा आपल्यात असती तर मी तुम्हाला नक्की नेलं असतं. सदा सुन्न झाला. त्या लहानग्या जीवाच्या तोंडून ते बोल ऐकून तो भांबावून गेला आणि त्याच्या डोळ्यातून नकळत पाणी वाहू लागले. पण ही चिठ्ठी मला? स्वतःला सावरत कापऱ्या स्वरात विचारलं, काका, जातेवेळी मम्माने मला सांगितलं होतं की मला जेव्हा तिची आठवण येईल तेव्हा या देवळात येत जा, ती नक्की भेटणार. आज तुम्ही मला माझ्या मामाकडे घेऊन गेलात. क्षणभर मी मम्माच्या बालपणात बागडले. काही क्षणांसाठी असं वाटलं मम्माच तिचं बालपण माझ्याशी शेअर करते की काय. आज मम्मा मला तुमच्या रूपात भेटलीही आणि माझं लेटरही तिच्याकडे पोचलं. Thank you काका. तुमच्या गोड आठवणींमुळे मी मम्माला परत जवळून भेटू शकले. खूप आनंद झाला. I love you mamma. भारावलेल्या अवस्थेत मयुराने सदाला घट्ट मिठी मारली. त्या हळव्या क्षणी सदाने पण तिला आपल्या मायेच्या कुशीत कवटाळले आणि तिच्या कपाळी आपल्या अश्रूंनी भिजलेल्या ओठांनी एक गोड पापा घेतला. एखादी अतिप्रिय व्यक्ती आपल्यातून जाऊनही आपल्या आठवणीत, विचारात, आचरणात अशा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात जिवंत राहतेच. सदा माधवीच्या रूपात मयुराला पाहत होता आणि इकडे मयुराने सदाच्या रूपात आपल्या आईला, माधवीला घट्ट कवटाळले होते. बोचऱ्या आठवणींचा तो विलक्षण हळवा क्षण दोघांना आपल्या आवडत्या आणि अतिप्रिय व्यक्तीचं एक सुखांत मनोमिलन करून गेला. आजची ही कथा ऐकून तुम्हाला देखील तुमच्या पहिल्या प्रेमाची नक्कीच आठवण झाली असेल. तुमच्या आठवणी आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.